आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता खात्यात कधी जमा होणार? समोर आली मोठी अपडेट. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुतीनं आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेमचेंजर ठरली. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकषही लावले आहे. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार तर आपण या व्हिडिओचे माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही मराठी माझा न्यूज पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता एप्रिल 30 रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागले आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एक्स वर पोस्ट करत म्हटले होते की ही योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे 65 वर्षे पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होतो. यामुळे लाभार्थ्यांची संख्या नियमितपणे बदलत असते. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. आता एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित होत आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. यंदा किती लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.